नमस्कार, पोलीस रिपोर्टर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे गाडीसमोर उभारलेल्या महिलेचे प्राण एका लोको पायलटमुळे वाचले. यात मिळालेली माहिती अशी की परळी पनवेल गाडी क्रमांक one seven six one four ही गाडी लातूर स्थानकातून निघाली होती. काही अंतरावरच स्टार्टर सिग्नलसमोर एक महिला अचानकपणे रुळावर येऊन थांबली. हे लक्षात लोको पायलटचे ए पी वाघमारे व त्यांचे सहकारी प्रदीप शेळके यांनी हॉर्न वाजवून बाजूला होण्यासाठी सतर्क केले. तरीही महिला रुळावरून हटत नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. सदर गाडी चालकांनी प्रसाधन राखून गाडी थांबवली. यामुळे एका महिलेचे प्राण वाचले. याबाबत चालकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.